Nashik महानगरपालिकेची विशेष महासभा मंगळवारी एकोणतीस सप्टेंबरला ऑनलाईन पद्धतीनं पार पडली. या महासभेत स्मार्ट सिटी अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या ग्रीनफील्ड प्रकल्पाबाबत अनेक नगरसेवकांनी आक्षेप नोंदवून ग्रीनफील्ड प्रकल्प हा शेतकऱ्यांच्या हिताचा नसून आजच्या या विशेष महासभेच्या प्रस्तावाला विरोध दर्शवला आहे. सुरुवातीलाच अभ्यासू नगरसेवक गुरमीत बग्गा, सुधाकर बडगुजर, हेमलता पाटील, गजानन शेलार यांनी या प्रस्तावात कशा प्रकारच्या त्रुटी आहेत याची माहिती महापौर सतीश कुलकर्णी आणि प्रशासन यांच्या समोर आणून दिल्या. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात अन्याय होईल अशी भावना सर्वच नगरसेवकांनी यावेळी व्यक्त केली आहे. ऑनलाईन पद्धतीनं महासभा सुरू असताना या महासभेत काय घडामोडी आहेत याची माहिती करून घेण्यासाठी रामायण या महापौरांच्या निवासस्थानाबाहेर मखमलाबाद परिसरातील शेतकरी रामायणच्या प्रवेशद्वारासमोर ठाण मांडून बसले होते. यावेळी शेतकऱ्यांच्या भावना त्यांनी वेध न्यूजकडे व्यक्त केल्या. शेतकरी विरोधी कोणतेही पाऊल स्मार्ट सिटी अंतर्गत ग्रीन फील्ड हा प्रस्ताव मांडताना शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये या उद्देशानंच प्रतिनिधी स्वरूपात शेतकरी मंगळवारी एकवटले होते. हा प्रस्ताव जर मंजूर झाला तर नाशिकमधील शेतकरी उद्ध्वस्त होतील अशीच भावना रामायण बंगल्याच्या प्रवेशद्वाराबाहेर बसलेल्या या शेतकरी बांधवांनी व्यक्त केली. सातशे एकरमध्ये हा ग्रीनफील्ड उपक्रम स्मार्ट सिटी अंतर्गत राबवला जाणार असून काही शेतकरी यामुळे भूमिहीन होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा प्रकल्प अन्यायकारकच होणार असल्यानं शेतकऱ्यांनी या प्रकल्पास तीव्र निषेध नोंदवला आहे. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.